S M star Marathi.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. रद्द करा, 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 रद्द करा.
शक्तिपीठ महामार्गामध्ये एक इंच जमीन देणार नाही. शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ महामार्गाला
शक्तिपीठ रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा. एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला शक्तिपीठ महामार्गाला शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तिपीठ महामार्गाला शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एक इंच देणार नाही. कुणाच्या बापाची? विजय असो.
जिंदाबाद, कलाम जिंदाबाद, जमीन शक्तिपीठ महामार्गाला
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. एक इंच जमीन देणार नाही.
शक्तिपीठ महामार्गाला
एक इंच जमीन देणार नाही.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
शक्तिपीठ रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मुख्यमंत्री हाय हाय, जमिनी लाटणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद. अधिकारी चले जाओ, अधिकारी चले जाओ. हाय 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 हाय. खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
देवेंद्र फडणवीस हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, राज्य सरकार हाय हाय, देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय?
हाय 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 हाय. हाय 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 हाय. हाय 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 हाय. खाली डोकं वर पाय.
असल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांना मातीत काढणाऱ्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
असल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
असल्या राज्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. विजय असो.
महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून राज्यभरातील बारा जिल्ह्यातील तीनशे सत्तर गावामधील सगळा शेतकरी गेली वर्ष दीड वर्ष झाला आक्रोश करतोय आणि टाहू फोडून सांगतोय, डोळ्यातलं पाणी आणून सांगतोय, पाया पडून सांगतोय, विनंती करून सांगतोय की आमच्या बागायती जमिनी वाचल्या पाहिजे, त्या आमची कुटुंब उद्ध्वस्त होणारी वाचली पाहिजेत. यामध्ये आम्ही हजारो शेतकरी भूमिहीन होतोय, आमच्या जमिनी वाचल्या पाहिजे. जमिनी पिकवणं हाच आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचं साधन आहे, तोच आमचा रोजगार आहे. तो रोजगार जर हरवला तर आमच्या पुढच्या पिढ्या सगळ्या बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे आमच्या बागायती जमिनी वाचल्या पाहिजे. यासाठी गेली वर्षभर झालं शेतकरी टाहू पडून सांगतोय, पण या सरकारला, या घमेंडी सरकारला या शेतकऱ्यांना मातीत गाडून हा महामार्ग करायचा आहे की काय अशी शंका या सगळ्या शेतकऱ्यांना येत्या. या राज्य सरकारनं पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या भाड्या भांडवलदारांच्याकडून काय पैसे घेतलेले आहेत का आणि ते पैसे त्यांना यामध्ये टेंडर देऊन त्यांना त्यांना ते परतफेड करायची आहे की काय अशी शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत्या. नाहीतर एवढा शेतकऱ्यांचा आक्रोश असताना वीस हजार कोटी रुपये मंत्रिमंडळामध्ये त्यांनी निर्णय घेण्याचं धाडस केलेलं नसतं. शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. गेली प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना पिटाळून लावतायत. अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन, वावरामध्ये घेऊन शेतकरी उभा आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी तुटत नाही. शेतकरी टाहो पडून सांगतोय की आमची एकही इंच जमीन शक्तिपीठ महामार्गाला द्यायची नाही. त्याचे अनेक हजारो कारणे त्यांनी सांगितलेले आहेत. रत्नागिरी नागपूर आपल्या बाजूने जो महामार्ग जातोय हा शक्तिपीठ महामार्गाला समांतर महामार्ग जातोय. अनेक ठिकाणाला नदी काठावर हा महामार्ग जातोय. पुराचा प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे. आमच्या बागायती जमिनी सगळ्या उद्ध्वस्त होणार आहेत. बोरवेल, पाईपलाईन, विहिरी यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत. असं असताना सरकारला जरा सुद्धा शेतकऱ्यांच्या बद्दल मनामध्ये चांगली भावना येत नाही. शेतकरी मेले तरी चालतील, उद्ध्वस्त झाले तरी चालतील, त्यांना मातीमध्ये गाडून यांना उद्ध्वस्त करून कुटुंबातले सगळ्या महिलांचे कुंकू पुसून शेतकऱ्यांना फाशी घ्यायला लावून त्यांना या आपल्या सगळ्यांच्या मुंडीवरती बसून शक्तिपीठ महामार्ग करायचाच आहे असा त्यांनी घाट घातलाय. शेतकऱ्यांनी सुद्धा घाट घातलाय. आमच्या मैतावरून त्यांना महामार्ग करावा लागेल. आम आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत एक इंच जमीन त्यांना आम्ही देणार नाही, आमच्या वावरात पाय ठेवून देणार नाही. महामार्ग करायच्या अगोदर महामार्ग बांधायचा असेल तर त्यांना अगोदर जेल बांधावी लागतील. जेलमध्ये सगळ्यांना बायका पोरांना टाकावं लागेल आणि मग महामार्गाचं स्वप्न बघावं लागेल. जोपर्यंत आम्ही वावरात आहोत तोपर्यंत त्यांना पायसा वावरामध्ये ठेवून देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामधील कुठल्याही गावामध्ये मोजणी करायला जाल तर तिथं फक्त आता आम्ही तोंडी सांगतोय, तिथं मात्र दांडके हातामध्ये घेऊन त्यांना त्या भाषेत सांगितलं जाईल. अशा पद्धतीचा इशारा सुद्धा आज आम्ही देतोय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.